Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. अयोध्या येथे सोमवारी बावीस जानेवारी रोजी होत असणाऱ्या प्रभू श्रीराम मूर्ती प्रतिष्ठा सोहळ्यासाठी विशेष आमंत्रित करण्यात आलेले नेवासा तालुक्यातील श्री क्षेत्र देवगड देवस्थानचे प्रमुख गुरुवर्य भास्करगिरीजी महाराज यांचे शनिवारी वीस जानेवारी रोजी पहाटे साडेतीनच्या सुमारास श्री क्षेत्र देवगड इथून श्री क्षेत्र अयोध्येकडे प्रस्थान झाले. प्रस्थानापूर्वी श्री क्षेत्र देवगड संस्थानचे उत्तराधिकारी स्वामी प्रकाश नंदगिरीजी महाराज यांनी गुरुवर्य भास्करगिरी महाराज यांना तुळशीहार घालून संत पूजन केलंय. तर श्रीराम भक्तांसह देवगड भक्त परिवाराच्या वतीनं गुरुवर्य भास्करगिरी महाराजांचे स्वागत करून प्रवासासाठी शुभेच्छा देण्यात आल्यात. यावेळी भाविकांच्या वतीनं सामूहिक पंचारती ओवाळून फुलांची उधळण करण्यात आली. तर जय जय श्रीरामच्या जयघोषानं देवगड नगरी दुमदुमून गेली. यावेळी ग्रामस्थांसह भाविक मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित होते. गुरुवर्य भास्कर गिरीजी महाराजांसह बाळू महाराज कानडे, संदीप साबळे हे छत्रपती संभाजीनगर इथून विमानानं श्री क्षेत्र अयोध्येला मार्गस्थ झाले आहेत.
खूप आनंदाने हा कार्यक्रम पार पाडायचा आहे. अन्नदान, भजन, पूजन, आरती, जेवढा आनंद व्यक्त करता येईल तेवढा आनंदाने बावीस तारखेला आपण हा कार्यक्रम पार पाडा. दृश्याची काही नाही तिथे व्यवस्था असेल तर अयोध्येचं दृश्य सर्वांना दाखवा. जय श्री.
शंकर नाबदे, सी चोवीस तास, नेवासा.